कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या साधारणतः तो व्हिडिओ तीन चार महिन्यापूर्वीचा आहे गाडी आपल्याच मालकीची आहे ती आपण बी एमडब्ल्यू फायनान्स कडनं दोन हजार सतराला गाडी घेतलेली आहे त्याच्यानंतर दोन हजार अठराला त्याची सी आय डीची इन्क्वायरी पण झाली होती त्याला सगळे डॉक्युमेंट वगैरे आपण सगळं सबमिट केलेलं आहे त्याच्यामध्ये काही बेकायदेशीर नाही सगळं कायदेशीर केलेलं आहे आणि कोरटकर चा आमचा संबंध नाहीये कोरटकरनी फक्त एक चक्कर एक कॉमन मित्राबरोबर तो माझ्या तिथे आला होता आणि एक चक्कर मला द्या मला मी फोटो एक काढू का पत्रकार असल्यामुळे मी म्हंटल का आम्हाला अडचण नाही आणि ते तीन व चार चार तीन चार महिन्यापूर्वी हा प्रकार सगळा घडलेला आहे आणि तो आता माझी ना बदनामीचा आता प्रयत्न चालू आहे सगळा ह्याच्याशी माझा काही कोरटकरशी काही लांब लांबपर्यंत संबंध नाही त्याच्यानंतर काही कॉन्टॅक्ट नाही आमचा या संदर्भात आता सध्या या इन्क्वायरी काही केली नाही आणि केली तर मी त्याला सामोरे जाईल माझं कॉपरेशन पोलिसांना हंड्रेड पर्सेंट राहील तुम्हाला काय मी त्याच्यावर तीव्र नाराजी आहे माझी अशा प्रवृत्तीच्या लोकांना शिवाजी महाराज आमचं दैवत आहे शिवाजी महाराज आमचं आहे अशा व्यक्तीने असं बोलणं एकदम रॉंग आहे याचा तीव्र निषेध करतो मी निषेध करतो मी तीव्र शब्दात अशी प्रवृत्ती महाराष्ट्रात झाली नाही पाहिजे ह्या मताचा मी पण आहे